नमस्कार मंडळी, दत्तात्रय भवर भुजल गुरुमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याला आज डायरेक्ट पॉईंट कसा काढायचा याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपण विशेष म्हणजे आपण पिके टेक्निक आहे तर ती थोडी पिके टेक्निक थोडी त्याचा थोडा वापर करणार आहे. आणि जी माझी टेक्निक आहे ही अशी थोडी दोन्ही मिळून मी तुम्हाला पॉईंट कसा अर्जंट काढता येतो आणि आपल्याला सेंटर पॉईंटकडे कसे जाता येतं याबद्दल थोडा मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तसं ॲक्च्युली मी इथं दोन तीन वर्षापासून माझ्या वावरामध्ये एक पॉईंट काढून ठेवलेला आहे पहिले, आणि आता मी त्याच्यावरतीच तुम्हाला हा प्रॅक्टिकल व्हिडिओ दाखवतो. तर काय माहिती आहे का, पिके टेक्निकमध्ये एक अशी सिस्टम आहे फक्त की रॉड असाच पकडला जातो. तर काय होतं माहिती आहे का, तर त्यांना ते थोडा प्रॅक्टिस झालेली त्याची, त्याच्यामुळे त्यांना सिंगल रॉडवरती काम करते. तर तर माझा फक्त फरक एवढा आहे का पिके टेक्निकचा रॉड हा अकरा इंची आहे आणि मी तो फक्त थोडा डेव्हलप करून माझ्या हिशोबाने मला जो मॅच होतो तर मी तो पंधरा इंच केलेला आहे. आणि शिवाय म्हणजे मी दोन रॉड वापरतो, ते एक रॉड वापरतात, तर फरक काही नसतो. रॉड सिंगल वापरला काय आणि डबल वापरला काय, फक्त काय असतं माहिती आहे का, काही जणांचं ब्लड रक रक्त आहे थोडं अलग असतं, त्याच्यामुळं एखाद्याच्या हातामध्ये सिंगल रॉड काम करत नाही आणि एखाद्याच्या हातामध्ये दोन रॉड असल्यानंतर ते काम करतात. तर मग मी तुम्हाला टेक्निक तर तीच दाखवतो फक्त पिके टेक्निकमध्ये, तर कसं आपल्याला लवकरात लवकर कसा पॉईंट शोधता येईल. तर आता मी तुम्हाला पॉईंट शोधायला सुरुवात करून दाखव दाखवतो प्रॅक्टिकलमध्ये. तर बघा, मी रॉड असा पकडतो आणि चालतो बघा. तर शेवट ही एक टेक्निकच आहे. तर आता बघा मी चालतोय समजा, हे बघा हा रॉड असं पिंगलेला आहे मित्रांनो. तर काय होतं माहिती आहे का, जरा आता समजा हे रॉड पिंगलेला आहे, जरा मी हा रॉड बाजूला ठेवतो दोन मिनिटासाठी, जरा मी असं चाललो समजा, हा थोडा एकदम स्लो होऊ लागला. आता हे कसं आहे, सिग्नल थोडं भेटायला थोडा वेळ जातो हे पिके टेक्निकमध्ये, म्हणजे मला थोडं सिग्नल पकडायला थोडा वेळ होतो. तर जरा असाच समजा मी माझ्या हातामध्ये दोन रॉड असले समजा आणि मी जरा असाच समजा धरून चाललो समजा, हा रॉड माझ्या हातात जरा असा असला समजा, माझ्या हातात रॉड आहे पण मी हा रॉड माझ्या हातातला खाली केलेला आहे आणि मी असं चालतोय समजा, हा थोडा स्पीडनं रॉड बिंगला जातो कारण माझ्या हातात रॉड आहे. तर मला हे काय होतं माहिती आहे का, यांना ह्या दुसऱ्या रॉड नाही ना थोडी आर्थिंग म्हणजे जे मॅग्नेटिक सिग्नल आहे तर दोन रॉडमुळे थोडं अर्जंट पकड जातं. तर काही जणांच्या हातामध्ये मॅग्नेटिक सिग्नल थोडं फास्ट पकड जातं, काहीच्या हातामध्ये थोडं स्लो पकड जातं. तर माझ्या हातामध्ये ज्यावेळेस दोन रॉड असतात त्यावेळेस माझ्या हातामध्ये लवकर सिग्नल पकड जातं आणि सिंगलवर लवकर पकड जात नाही. त्याच्याकरता मी दोन रॉड हे हातात ठेवतो, एक तर समोर ठेवतो किंवा मग असं करून घेता तरी चालतं. तर झालं आता ही एक आपल्याला सिंगल लाईन मिळालेली आहे आपल्याला, तर ही लाईन ह्या दिशेकडे गेलेली आहे, तर आपला पॉईंट ह्या दिशेला निघणार आहे. पण आपल्याला अर्जंट त्या पॉईंटकडे कसं जाता येईल, तर आपण काय करायचं माहिती आहे का, असं थोडं क्रॉसिंगमध्ये चालायचं आहे. तर आता परत मी रॉड स्ट्रेट केलेला आहे, इथून चालला थोडं. हे बघा, ही आपल्याला जवळपास इथं दुसरी लाईन लागलेली आहे. तर मी काय करतो माहिती आहे का, दुसरी लाईन लागली का लगेच थोडं क्रॉसमध्ये चालतो थोडं, म्हणजे काय होतं माहिती आहे का, थोडं क्रॉसमध्ये चाललं का आपण पॉईंटकडे लवकर निघून चालले जातो, अशी भानगड होती. हे बघ, इथं आपल्याला जवळपास तिसरी लाईन मिळालेली आहे. आपण आणखी काय करायचं, थोडं क्रॉसमध्ये चालायचं. हे बघ, इथं दोन्ही रॉड बिंगलेले, तर दोन्ही रॉड बिंगलेले म्हणजे काय माहिती आहे का, आपला सेंटर पॉईंट इथं काहीतरी जवळ अंतरावर आलेला आहे आणि दोन्ही पण रॉड बिंगलेले आहे. आणि ही जे मागच्या ज्या तीन लाईन भेटलेला आहे हे त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्याली लाईन म्हणावं लागेल. हिला आपण एक तर महाशीर म्हणू शकतो आणि जे मागच्या जे आहे ते उपशीर म्हणू शकतो. तर आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आता आपल्याला माहिती आहे असं इथं कुठंतरी पॉईंट निघणार, कारण आपल्या ह्या ज्या लाईनी मागं मिळालेल्या आहे आपल्याला त्यांनी स्वर आपला पॉईंट इकडे कुठं निघणार आहे. तर आपण याला असं परत उजू काय करू, असं चालू.
जसं जसं आपलं जसं जसं आपला पॉईंट जवळ येतो तर तसं तसं काय होतं माहिती आहे का, आपले हे रॉड आहे ना असे ज्या पॉईंटकडं पॉईंटकडे बिंगल्या जाते बघा बा. जसं जसं मी थोडं थोडं पुढं जातो, हे बघा, हे बघा कशी रॉड इकडे होऊ लागली, म्हणजे दोन्ही रॉड अशी इकडे बिंगू लागली, म्हणजे आपण असं जवळजवळ काय होऊ लागलं माहिती आहे का, पॉईंट जवळ चाललेलो आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, पॉईंट जवळ आलो ना तर रॉड काय करते माहिती आहे का, अशी आपल्याला रोटेट करते, रोटेट म्हणजे आपल्याला पॉईंट. हे बघा, हे बघा कशी रॉड इथं फाटली. तर तुम्ही आता इथं पॉईंट निघतो हा, तर आपण त्याला ह्या पद्धतीनं पण चेक करू शकतो. बरोबर इथं क्रॉस होतो मित्रांनो, बघा इथं पॉईंट निघतो. आता झाला इथं सेंटर पॉईंट निघतो. तर आपण याच्या बाजूला जर फिरलो बी ना, तर बाजूला बी जर फिरलो तर ती रॉड आहे ना आपल्याला असेच म्हणजे असेच दाखवते बघा हे. म्हणजे ही महत्वाची टेक्निक आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण पॉईंट जवळ आलो ना तर आपल्याला रॉड आहे ना काय करतात माहिती आहे का, त्या दिशेकडेच नेतात. आणि आता हे असे जर पकडले आपण असे, बरोबर ते सेंटर पॉईंटमध्ये आल्यानंतर ते रॉडमध्ये येते. तर ते काय असतं, ज्यावेळेस आपण रॉड असे पकडतो ना ते एकदम जवळमध्ये, तर त्यावेळेस ते काय होते, ते रॉड असेच बाहेर निघतात. पण ज्यावेळेस आपण असे पकडतो तर त्यावेळेस रॉड हे एकदम मध्ये येऊन जाते. खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे, फक्त माणसाला अनुभव घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट ही अनुभवातूनच शिकायला मिळते. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.